वसंत विहार भागातील श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीने बक्षीस समारंभ मोठ्या उत्साहात पार पडला.
वसंत विहार परिसरातील श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाच्या वतीनं गणेशोत्सवानिमित्त विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या विविध स्पर्धांचा तसंच दहावी आणि बारावीमध्ये उत्तीर्ण गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरण समारंभ संकष्ट चतुर्थीच्या मुहूर्तावर पार पडला. या बक्षीस वितरण समारंभामध्ये बक्षीसपात्र विद्यार्थ्यांचा बक्षीसं आणि बुके देऊन मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. याप्रसंगी अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तीपरायण सुधाकर महाराज इंगळे, धर्मादाय आयुक्तालयाचे अधीक्षक सत्यजित कुमठेकर, एस टी महामंडळ बँकेच्या माजी संचालिका वैजयंती भोसले, युवासेना सोलापूर विद्यापीठ प्रमुख लहू गायकवाड, श्री राजे गणपती सांस्कृतिक मंडळाचे संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप, युवासेनेचे तुषार अवताडे यांची प्रमुख उपस्थिती होती. याप्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक संस्थापक अध्यक्ष सुरेश जगताप यांनी केलं. यामध्ये त्यांनी आजवर मंडळाच्या वतीनं राबवण्यात आलेल्या विविध सामाजिक उपक्रमांची तसंच स्पर्धांची माहिती दिली.
सांस्कृतिक मंडळ दोन हजार पंधरामध्ये स्थापना करण्यात आली. त्यावेळेस मी महाराजांना माहित आहे, आमच्या पूर्वीचे हे सगळे आम्ही कुठे राहत होतो काय सगळं. त्यानंतर पंधरा ते आज दोन हजार चोवीस पर्यंत अतिशय सामाजिक कार्य करून या मंडळाचं नाव या वसंत विहार भागामध्ये लौकिक करण्यात आलेले आहे. परवा सकाळच्या बातमीमध्ये महाराज की या पुन्हा नाका सोडल्यानंतर या भागात सर्वात मोठं मंडळ म्हणून राजे गणपती सांस्कृतिक मंडळाचं नाव लौकिक करण्यात आलेलं आहे पेपरमध्ये सुद्धा.
प्रमुख अतिथी कुमठेकर यांनी मंडळाचे वसंत विहार भागामध्ये सांस्कृतिक आणि सामाजिक उपक्रम कौतुकास्पद असल्याचं म्हटलं.
या मंडळाच्या मी जेव्हा इथं राहायला आलो दोन हजार एकोणीसला तेव्हापासून बघतोय जगताप मामा हे हिरिहिरीने काम करतात, सगळ्यांच्या मदतीला धावून येतात आणि सर्व कामाची सुसूत्रता पूर्णपणे व्यवस्थितपणे पार पाडतात आणि एक त्यांच्याकडे जे नेतृत्व गुण आहे ते सगळ्यात उत्तम आहे. त्या नेतृत्वाला बघूनच त्यांना सगळ्यांना म्हणजे काम करण्याची कार्यकर्त्यांना हुरूप येतोय आणि सगळे जे मंडळाचे पदाधिकारी आहेत ते सुद्धा एकरूप होऊन काम करतात. हे कधीच मी त्यांना इकडे तिकडे किंवा त्यांच्यामध्ये इथं उत्सव होत असताना वादविवाद किंवा हे झालेले कधीच बघितलेलं नाही आहे आणि हे उत्तमरित्या काम करतात आणि उत्तम. आणि कसं आहे, या पूर्ण पुणा नाका एरियामध्ये सगळ्यात जबरदस्त म्हणजे राजे गणपती पुणा नाक्याच्या इथं पत्ता जरी सांगितला राजे गणपती कुठे म्हटलं तर ते ऑटोमॅटिकली आणून सोडते. इथपर्यंत या राजे गणपतीचं नाव झालेलं आहे.